नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे. लाडक्या बहिणीचा फॉर्म भरण्यासाठी एकतीस ऑगस्ट लास्ट डेट आहे. अजून पुष्कळसा वेळ आहे. घाई गडबड तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि फॉर्म बरोबर आहे का, यादीत नाव आलंय का, मला बदल करता येतो का, या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. अजून तुमचे काय प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. पण लाडक्या बहिणीने हा फॉर्म भराच आणि याचा लाभ जर मिळत असेल तर घ्यायला हरकत नाही, कारण तुमच्यासाठी ही योजना आहे. तुम्ही जर याचा लाभ घेतला नाही तर मग भविष्यात अशा योजना पण येणार नाही. तुमच्या बरोबर असणाऱ्या सगळ्या तुमच्या बहिणींना पण सांगा, तुमच्या नातेवाईकांना पण सांगा, नक्की याचा फायदा होणार असेल तर नक्कीच फायदा करून घ्या. एकतीस ऑगस्ट डेट आहे, पुष्कळ वेळ आहे, काही हरकत नाही. आता थोडक्यामध्ये ह्या तिघे प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला सांगतो. बघा, एक जी आर आला होता. हा जी आर तुम्हाला बारा जुलैचा जी आर, त्या जुलैमधलेच त्या जी आर मधलेच काही पॉईंट मी तुम्हाला सांगतो, त्या पॉईंटचा अर्थ समजून सांगतो, जेणेकरून तुम्हाला चेक करायला सोपं जाईल की माझा भरलेला फॉर्म बरोबर आहे का आणि चेंज करता येतो का. त्याच्या अगोदर सांगायचं असं की इग्नाइट अकॅडमीकडनं सगळ्या सवर सरळ सेवेच्या बॅचेससाठी आपण बॅच चालू करतोय. नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्याला ऑफलाईन बॅचेस आपल्याला चालू झाला आहे. नाशिकला जर तुम्ही इच्छुक असाल, नाशिकला मी स्वतः असतो, माझी टीम इथे अवेलेबल आहे. ऑफलाईन नाशिकमध्ये सर्व समावेशक सरळ सेवा बॅच चालू होते. बघा, बऱ्याचशा म्हणजे जसं की नाशिक मनपाची आड येणार आहे आता, नाशिक महानगरपालिकेची सहाशे चोवीस पदांची आड येणार आहे, त्यासाठी बॅच चालू होते. बॅच पाच ऑगस्टला चालू होते. बॅच कालावधी तीन महिन्यांचा आहे. सकाळी साडेदहा साडेबारा ह्या वेळेत ही बॅच आहे. कुठे असणार आहे? उपाध्याय क्लास बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक. संपर्क कुठे करायचा आहे? अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. आता बघूया त्या जी आर मधले महत्वाचे मुद्दे. फॉर्म कुठे भरू शकता तुम्ही? तर बघा, फॉर्म भरताना तुम्हाला ॲपवरती म्हणजे तुम्हाला नारी शक्ती जे दूत ॲप आहे ते ॲप डाउनलोड करून त्यात पण फॉर्म भरू शकतात घरी बसल्या बसल्या. तरी पण ग्रामीण भागातल्या माझ्या काही भगिनी अशा आहेत की त्यांना ॲप डाउनलोड करून त्यामध्ये फॉर्म भरताना काही इश्यू येत असतील किंवा फॉर्म भरला टेक्निकली इश्यू येत असतील तर त्यांच्यासाठी सांगतो की तुम्ही ऑफलाईन सुद्धा फॉर्म भरू शकतात. काय करायचं तुम्हाला बघा, या जी आर मध्ये त्यांनी सांगितलंय या सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण म्हणजेच नागरी म्हणजे शहरी, शहरी भागात आणि ग्रामीण भागातील बालवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, एन यू एल एम चे समूह संघटक असतील सी आर पी, त्यानंतर मदत कक्ष प्रमुख असतील C M M, city mission manager असेल, आशा सेविका असेल, सेतू सुविधा केंद्र असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल, यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. हे तुमचे फॉर्म भरून देणार आहे. आता ते फॉर्म भरायला तुम्ही जर गेलात तर एक त्यांना प्रोत्साहन स्तर म्हणून फक्त पन्नास रुपये तुम्हाला द्यायचे आहे, त्याच्या पलीकडे द्यायचे नाहीये, कारण हे फॉर्म तुमचा भरून देणार आहे. सगळे डॉक्युमेंट वगैरे सगळे ते सांगतील तुम्हाला, ते घेऊन जायचे आणि फॉर्म भरायचा. ओके, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, गाव पातळीवरती जर तुम्ही ग्रामीण भागात, ग्रामीण भागातल्या महिलांना बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात किंवा ग्रामीण भागामध्ये ह्या गोष्टी पोहोचतच नाही. सो मला विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या ग्रामीण भागातले रिलेटिव्ह असतील, तुमचं गाव असेल तर त्या गावातल्या लोकांनाही पाठवा. गावातल्या सरपंच साहेबांना सांगा की त्यांचा ग्रुप असेल गावाचा तर गावच्या ग्रुपला पण टाका, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, नक्कीच पोहोचवा. आता यामध्ये बघा, गाव पातळीवरती ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. जर तुमच्या गाव पातळीवरती अशी जर समिती स्थापन झाली नसेल तर सरपंचांना सांगून, ग्रामसेवकाला सांगून ही समिती स्थापन करा, कारण गाव लेवलच्या महिलांना फॉर्म भरायला अडचण येत असेल तर ही समिती स्थापन झाली पाहिजे आणि या समितीच्या मार्फत तुम्हाला सगळ्या गोष्टी अपडेट तुमच्यापर्यंत भेटणार आहे. इव्हन दो यांची सभा पण घ्यायला लावली आहे, इव्हन दो त्यांची यादी पण लावायला लावली आहे. लक्षात घ्या काय काय मुद्दे आहेत. सो तुमच्या बाजूला तुमच्या गावामध्ये जर हे घडत नसेल तर लगेचच्या लगेच हा व्हिडिओ घ्या. या व्हिडिओमधले जी आर आहे, जी आर हे वाक्य आहे, तुम्हाला हा जी आर पण मी पाठवतो. माझा नंबर सेव्ह करून ठेवा, चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस. हा जी आर मी तुम्हाला पाठवून देईल. त्या जी आर मधला हा सहा आठ नंबरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंट नुसार तुम्ही तुमच्या गाव लेवलला सरपंचांना सांगून, ग्रामसेवकाला सांगून, आशा सेविका, अंगणवाडिका यांचा ग्रुप बनवून त्यांना सगळी माहिती भरायला लावू शकता. त्यांच्याकडे फॉर्म भरू भरून घेऊ शकता. फक्त पन्नास रुपये त्यांना द्यावे लागणार आहे. प्रोत्साहनपर भत्ता आहे हा, लक्षात घ्या. आता यामध्ये बघा, सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. म्हणजे महत्वाची जबाबदारी जी आहे ना ती कुणावर, ती ग्रामसेवकावरती आहे. सरपंच साहेब लक्षात घ्या, तुमच्या गावातले जे ग्रामसेवक असतील त्यांना हे सांगा. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवरती शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. म्हणजे बघा, यांना शिबिर पण घ्यायला लावली, म्हणजे गाव पातळीवरती एखाद्या महिला माहितच नाहीये, घरातल्या प्रमुखांना पण माहित नाहीये, जरी असेल त्यांचे घरात शिकलेले पण त्यांना माहित नाही काय आहे. सर या संदर्भात ग्रामसेवकांनी प्रॉपर शिबिर घ्यावी. आता होतं काय, तुम्ही जर ह्या ग्रामसेवकांना सांगितलं असेल तर ग्रामसेवक सुद्धा त्या अपडेट घेत नाही किंवा ग्रामसेवकांना ज्याची अपडेट माहिती नसेल, अपडेट नसेल किंवा टोटल माहिती नसेल, सो त्यांना माहिती घेणं गरजेचं आहे. त्यांनी माहिती घ्यावी, त्यांच्या वरिष्ठांकडून माहिती घ्यावी आणि गाव पातळीवरती त्यांच्या सदस्य सचिव, अंगणवाडीचे सेविका असेल त्या, स्वतः ग्रामसेवक यांनी शिबिरं घ्यावी. शिबिरामध्ये महिलांची शिबिर घ्यावी, महिलांबरोबर त्या घरातल्या प्रमुखांची शिबिर घ्यावी, त्या शिबिरामध्ये माहिती द्यावी आणि त्या माहिती आणि त्या महिलांच्या ज्या महिला पात्र असेल त्यांचे फॉर्म भरून घ्यावे, असं त्यांनी इथे सांगितलंय. फॉर्म भरत असताना ऑफलाईन ते तुमच्याकडे फॉर्म घेणार, ऑफलाईन तुमच्याकडे फॉर्म भरून ते स्वतः ऑनलाईन भरणार आणि त्याला पन्नास रुपये तुम्हाला द्यावे लागणार. इतकी सिंपल प्रोसेस आहे. पण काय होते, बऱ्याच महिला ग्राम ग्रामीण भागातल्या महिला काय करतात, हे माहिती नाही, आमच्यापर्यंत कळत नाही, आम्हाला कसं कळ भरायचं माहित नाही वगैरे वगैरे वगैरे. सो तुम्ही सुद्धा पुढे या. गाव पातळीवरती माझं पण एक छोटंसं गाव आहे, त्या गावातल्या महिला सुद्धा हे काम करतात. सो तुम्ही सुद्धा काय करा, तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच साहेबांना सांगून ह्या सगळ्या प्रोसेस राबवण्याची प्रयत्न कराच बरं का. ही संधी परत येणार नाहीये आणि तुम्हाला माहिती आहे की हे तुम्हाला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देणार आहे. तुमच्या अकाउंटवरती प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला पंधराशे रुपये येणार आहे. सो ही संधी तुमच्यासाठी आहे, सरकारने आणली, सो तुम्ही फायदा घेतलाच पाहिजे. त्यानंतर पुढचा मुद्दा काय, भरलेला फॉर्म बरोबर आहे का, कसं चेक करायचं. दुसरा प्रश्न आहे, अंतिम यादीत माझे नाव आहे का, कसं कळेल मला. आणि तिसरा, भरलेला फॉर्म चुकलाच असेल, बरोबर नसेल तर बदल करता येतो का. आता हा मुद्दा नीट लक्षात घ्या, बदल करता येतो पण फक्त एकदाच करता येतो, हे पण मुद्दा लक्षात घ्या. कारण त्या ऍपवर सगळी माहिती भरली का सगळं एस एम एस वगैरे ओटीपी येऊन जातो, तुम्ही सक्सेसफुली लॉग इन सक्सेसफुली form भरलाय पण तुम्हाला वाटलंय फॉर्म परत बघायचा आहे, तर एडिट नावाचा ऑप्शन होतो, एडिटवर क्लिक केलं तुमचा फॉर्म परत एकदा बघायचा, काय काय चुका आहे सगळ्या लिहून काढायच्या आणि एकदा त्या चुका रिपेअर करून परत तो फॉर्म सक्सेसफुली ओटीपीने भरायचा आहे. हे सगळं काम तुम्ही करू शकता किंवा तुमच्या गावातले हे जे तुम्हाला सदस्य, अध्यक्ष, सचिव सांगितले हे पण करू शकतात. हे तुमच्या मदतनीस आहे आणि यांनी मदत तुम्हाला केलीच पाहिजे. आता हे दोन प्रश्न, भरलेला फॉर्म बरोबर आहे का, तर यासाठी काय करायचं आहे, ग्रामस्तरीय समिती मार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी, हे नीट लक्षात घ्या, काय महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवरती वाचन करण्यात यावे. जिथे जिथे वाचते वाचन करावा तिथे शिबिर घ्यावी, त्यात वाचावा की ही अमुक महिला, अमुक महिला, अमुक महिला यांचं नाव यादीमध्ये आलेलं आहे, म्हणजे त्यांचा फॉर्म व्यवस्थित भरला गेलेला आहे. दुसरं, जर या नाही तुम्हाला वाचन करता आलं तर काय, प्रत्येक शनिवारी महिलांची यादी तुम्ही ग्रामपंचायतीला लावा किंवा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी असेल अंगणवाडीच्या बाहेर लावा, ही यादी लावण्यात यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्ही भरलेला फॉर्म बरोबर आहे की नाही हे चेक होईल तुमचं आणि तुम्ही निश्चिंत राहाल की माझा फॉर्म भरलेला आहे. नाहीतर होतं काय, फॉर्म भरला आपण चुकीचा भरला तर यादीत नावच येत नाही, आपण निश्चिंत राहतो आणि आपलं नाव न आल्यामुळे परत या या संधीपासून आपण वंचित राहतो. असं घडू नये यासाठी तुम्ही काय करा, तुमच्या ग्रामसेवकांना, तुमच्या सरपंच साहेबांना सांगून ही यादी लावायला लावा. दुसरं, सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. बघा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, ग्रामपंचायत अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास, हरकती म्हणजे काय की सपोज मी भरलाय फॉर्म, माझ्या घरातली बहीण तिने फॉर्म भरला, तिचं नावच नाहीये, तुम्ही लगेच हरकत घेऊ शकता, माझं नाव आलेलं नाहीये, तुम्ही चेक करा एकदा काय प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम मला सांगा, मी तुम्हाला डॉक्युमेंट परत देऊन टाकते. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, माझा फॉर्म भरला गेलाय, सगळं आहे, पण एडिटमध्ये मी जेव्हा चेक केलं माझ्या नावात हा मिस्टेक आहे, स्पेलिंग मिस्टेक आहे, आधार कार्ड नंबर चुकला, हे चुकलं, ते चुकलं, तुम्ही सांगू शकता आणि परत त्या आक्षेपांती काय करू शकता, तुमचं परत ते अपडेट करून देतील, निराकरण करतील, फक्त डुप्लिकेशन होणार नाही याची काळजी ते घेतील किंवा तुम्ही पण घ्यायची. दुसरा मुद्दा, शासन निर्णयाप्रमाणे पाच सात चोवीस प्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ आणि ब महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रामध्ये तालुकास्तरीय समितीऐवजी वार्ड आहे बघा, वार्ड आपले नगरसेवकांचे वार्ड स्तरीय समिती म्हणजे शहरी भागात सुद्धा वार्ड स्तरीय समिती असणार आहे. तुम्ही जर शहरी भागात राहत असाल आणि शहरी भागात हे नसेल तर तुमच्या नगरसेवकाला सांगा, तुमच्या नगरसेवकाने ऐकलं नाही तर तुमच्या आयुक्त कार्यालयात जा, तुमच्या कलेक्टर ऑफिसला जा, त्या डिपार्टमेंट जाऊन पत्रक द्या, पण वार्ड स्तरीय समिती स्थापन करायला लावा, ज्या वार्ड स्तरीय समितीकडनं तुम्हाला सगळी माहिती घेता येणार आहे, अपडेट घेता येणार. बघा गठीत करण्यात आली आहे सदर समिती आता अ प्लस अ ब वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्ड स्तरीय समिती गठीत करण्यात यावी, व्हायलाच पाहिजे ही गोष्ट. त्यानंतर तालुका वार्ड स्तरीय समिती मार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. इतकी सिंपल प्रोसेस आहे. जर तुमच्या गाव लेवलला जर ऐकत नसेल, कोणी ऐकत नसेल तर तुम्ही जिल्हा तालुकास्तरीय समितीकडे जाऊ शकता. तिथे तुम्ही उपजिल्हाधिकारी असतील त्यांना पण सांगू शकता, दंडाधिकारी असतील त्यांना सांगू शकता किंवा संबंधित डिपार्टमेंटकडे जाऊन तुम्ही अर्ज पण करू शकता. सो याचा फायदा गाव लेवलच्या सगळ्या महिलांना, माझ्या बहिणींना झालाच पाहिजे, याची काळजी तुम्ही पण घ्या. याचा फायदा सगळ्यांनाच आहे. सो ही माहिती लपवून ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. बघा, गाव लेवलचे पाटील असतील, गाव लेवलचे सरपंच असतील, यांची सुद्धा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर सुद्धा ही माहिती पाठवा आणि सगळ्या महिलांना तुमच्या अंडर तुम्ही सगळ्यांना माहिती द्या, त्यानुसार ही समिती गठीत करा आणि हे फॉर्म भरून घ्या. मला माहिती आहे गाव लेवलला ह्या महिलांना फायदा झाला पाहिजे. जे योग्य महिला आहे ती गाव लेवललाच बसली, तिलाच फायदा होणं गरजेचं आहे. शहरी भागातल्या महिलांना विशेष करून जास्त गरज नाहीये, काही आहे त्याच्यात माझ्या माता भगिनी त्यांना नक्कीच व्हायला पाहिजे, पण ग्रामीण भागातल्या सगळ्याच महिलांना याचा फायदा झाला पाहिजे. याची दखल सरकार पण घेते, सरकार पण सांगते, पण तुमच्या बाजूने सुद्धा तुम्ही दखल घ्यायला हवी. आणि तुमच्या गावातल्या गाव लेवलला जर होत नसेल तर याची प्रकर्षाने तुमच्या वरिष्ठांकडे, म्हणजे गाव लेवलचे जे वरिष्ठ ग्रामसेवक किंवा सरपंच साहेब आहेत त्यांना सांगितलं पाहिजे. सो नक्की त्याचा फायदा तुमच्याकडे होऊ शकतो, याची तुम्ही दखल घेतली तर. दुसरा मुद्दा इथे काय सांगितलं बघा, इथे सांगितलंय की नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, परत तोच मुद्दा आहे. हे सगळं तुम्हाला करत असणार, हे सगळं तुम्हाला मदत करणार आहे. मग मदतपर यांना काय करायचं आहे, पन्नास रुपये तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. त्यांनी फक्त तुमचा फॉर्म भरून दिला की पन्नास रुपये त्यांना तुम्हाला सक्सेसफुली झाल्यानंतर बरं का, डॉक्युमेंट दिले आणि लगेच पन्नास द्यायचे नाही. सक्सेसफुली यादीत नाव आलं माझं, त्यांनी काय सांगितलंय, पात्र सादर केल्याप्रमाणे आणि अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर, बरोबर, अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर तुम्हाला हे प्रोत्साहनपर पन्नास रुपये द्यायचे आहे आणि हा जी आर सांगतोय तुम्हाला, बरोबर. सो याच्यात अजूनही काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, याची लिंक सगळ्यांपर्यंत पाठवा. याचा फायदा सगळ्याच माता भगिनींना झाला पाहिजे. तुमचे रिलेटिव्ह दुसऱ्या जिल्ह्यात दुसऱ्या तालुक्यात असेल त्यांना पण पाठवा, त्यांना पण सांगा, तुम्ही सगळ्यांनी ग्रुप बनवा आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत या योजनेचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. अजून काही अडचण आली तर एक नंबर मी तुम्हाला देतो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सहा या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. स्पर्धा परीक्षांच्या भरपूर बॅचेस इग्नाइट अकॅडमी पूर्ण महाराष्ट्रभर चालवत असते, ऑनलाईन आणि ऑफलाईन. त्याची माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्की या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.